नमस्कार मंडळी, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुलींची नावे. तर मंडळी, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपले ॲप्लिकेशनसुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून नावे बघू शकता. पहिले नाव आहे अन्वेषी, आशका, अनिशा, आरोही, अन्वेषा, अमेया, अपूर्वा, अस्मिता, अबोली. मंडळी, अबोली हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे मंडळी. अनन्या, आशिका, अरुणी. मंडळी, अरुणी हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे. अक्षदा, आरती, अनुषा, अनुश्री, अन्वी, अदिती, अखिला, अस्मिता, अर्जिता. मंडळी, तुम्हाला जर कॉम्बिनेशन नावे आईबाबांच्या नावावरून मुलांची नावे वगैरे हवे असतील तर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. अन्वयी, अनुवा, अश्लेषा, अनुषा, अनंती, अंचिता, अक्षता, अवनी, अंजुश्री, अनिशा. मंडळी, अनिशा हे सुद्धा नाव खूप सुंदर आहे. अमृता, अदिता, अमूल्या, अभिलाषा, अल्पना, अपर्णा, अनुषा, Amita, Avani, Anuva, Aniha, Anvi, Arya, Aadya, Aarvi, Adhya, Adra, Alpa, Alpana, Aruna. मंडळी, तुम्हाला कॉम्बिनेशन नाव वगैरे पाहिजे असतील तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा आपले ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thanks for watching.